ट्रायच्या नव्या निर्देशानुसार काही मोफत चॅनल वगळता इतर चॅनलसाठी वेगळे पैसे मोजावे लागतात. प्रत्येक पे चॅनलचा दर वेगळा आहे, त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती गोंधळून जाण्याची शक्यता आहे. तसंच या नव्या पद्धतीनुसार पॅकेजचे दर वाढले होते. ही बाब ध्यानात घेऊन भीमारिद्धी इन्फोटेनमेंट अर्थात बी टीव्हीनं कमी दरातील विविध पॅकेजेस आणली आहेत. त्यामुळं अगदी दोनशे पंचवीस रुपयांमध्ये एकशे शहाऐंशी चॅनलचा आनंद घेता येणार आहे. याबाबत अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक केबल ऑपरेटरशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
केबल टीव्ही कायद्यामध्ये ट्रायनं मोठे बदल केलेत. नवं धोरण एक फेब्रुवारीपासून लागू झालंय. त्यानुसार मासिक एकशे त्रेपन्न रुपयांमध्ये शंभर फ्री टू एअर चॅनल पाहता येणार आहेत. फ्री टू एअर चॅनल वगळता इतर प्रत्येक वाहिनीसाठी ग्राहकांना स्वतंत्र पैसे मोजावे लागणार आहेत. त्यासाठी केबल ग्राहकांनी आपल्या केबल ऑपरेटरकडे नोंदणी आणि रिचार्ज करणं आवश्यक आहे. पण शेकडो चॅनल्स आणि प्रत्येक चॅनलचा वेगळा दर यामुळं गोंधळ निर्माण होऊ शकतो. याची दखल घेऊन आणि ग्राहकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी भीमा रिद्धी इन्फोटेनमेंट म्हणजेच बी टीव्हीनं विविध पॅकेजेस आणले आहेत. गेल्या दोन महिन्यातील अनुभव पाहता ग्राहकांच्या हितासाठी बी टीव्हीनं चार नवे एस डी पॅकेज आणले आहेत. दोनशे पंचवीस रुपयांच्या भीमा वन या पॅकेजमध्ये एकशे पन्नास फ्री टू एअर तर छत्तीस पे चॅनल्स असणार आहेत. भीमा टू या पॅकेजसाठी दोनशे पन्नास रुपये इतका दर आहे. त्यामध्ये एकशे पन्नास मोफत आणि त्रेपन्न पे चॅनल्स पाहता येणार आहेत. भीमा थ्री या तीनशे रुपयाच्या पॅकेजमध्ये एकशे पन्नास मोफत आणि अडुसष्ट पे चॅनल्स असणार आहेत. भीमा फोर या पॅकेजमध्ये एकशे पन्नास मोफत आणि पंच्याऐंशी पे चॅनल्स बघता येणार आहेत. सर्व पॅकेजमध्ये मराठी वाहिन्या असणार आहेत. कमीत कमी दरात अधिक चॅनल्स पाहण्याचा आनंद लुटता येणार आहे. ट्रायच्या नव्या धोरणाप्रमाणे आपल्या आवडीच्या पॅकेजची रक्कम जमा करावी असं आवाहन भीमा रिद्धी इन्फोटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं करण्यात आलंय.